एका गावामध्ये दोन दोन चार चार पाच पाच योजना या दरम्यानच्या काळात तयार झाल्या आणि एका योजनेला पाणी नाही. पाईप ठेवलेले आहेत, जोडल्या गेले नाही, टाकी झालेली आहे, सोर्स झालेला नाही आणि केवळ लुटो आणि बाटो नावाचा एक खेळ जलजीवन मिशनच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे जल आजची जी प्रचंड मोठी जी टंचाई आहे, या पाणी टंचाईला केवळ आणि केवळ जलजीवन मिशनचा भ्रष्टाचार हे त्यामागचं कारण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की दोन हजार पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक घरात नळ, हर घर नल और हर नल को जल. मात्र तो नळही नाही, जलही नाही. उन्हाळा लागलाय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये मुख्य मुद्द्यापासून लक्ष विचलित करण्याकरता वेगवेगळे मुद्दे आणल्या जात आहेत. आता त्यांचे वाद निर्माण करणारे, लक्ष विचलित करणारे मुद्दे हे पुन्हा आणू नये आणि महाराष्ट्राच्या मूलभूत स्वरूपाच्या प्रश्नांकडे लक्ष द्यावं, हे एक राष्ट्र स्वरूपाची अपेक्षा सर्वप्रथम मी व्यक्त करतो. आणि दुष्काळ आहे, एप्रिल महिना आहे, पुढचा मे महिना आहे, तीस जूनपर्यंतचा काळ हा आपण दुर्भिक्षाचा, पाणी टंचाईचा आपण सगळेजण समजत असतो. तशा प्रकारचा शासन निर्णय देखील आहे. आणि या टंचाईच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारचं कुठल्याही प्रकारचं लक्ष हे जनसामान्य माणसाच्या जीवनाकडे नाही. पाणीपुरवठा हा पहिलेच विस्कळीत होता, मात्र उन्हाळा नसल्यामुळे कुठे ना कुठे तोंड मिळवणी ही पाण्याची होत होती. मात्र आता पाण्याची पातळी दिवसेंदिवस झपाट्याने खाली चाललेली आहे, किंबहुना पाणी शिल्लक नाही असं एक चित्र महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेलं आहे. आणि पाणी म्हणजे जीवन हे आपण म्हणत आलो. आता या शब्दांचा शब्द छल करून जल जीवन मिशन नावाचं एक योजना केंद्र सरकारने राज्य सरकारच्या सोबत कुठेतरी एक योजना आखली आणि त्याचा अर्थ होता की जल आहे जीवन आहे तरच जीवन आहे आणि प्रत्येक माणसाला पाणी मिळावं असा मोठा प्रपोगंडा त्यांनी केला. राजा उदार झाला, हाती भोपळा लागला असं आम्ही वारंवार म्हणतो. या ठिकाणी तो भोपळाही नाही लागला, तर या ठिकाणी जीवनाची तडफड जी आहे ही या सगळ्या योजनांच्या योजनेच्या माध्यमातून येत आहे. जलजीवन योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालाय. एका गावामध्ये दोन दोन चार चार पाच पाच योजना या दरम्यानच्या काळात तयार झाल्या आणि एका योजनेला पाणी नाही. पाईप ठेवलेले आहेत, जोडल्या गेले नाही, टाकी झालेली आहे, सोर्स झालेला नाही आणि केवळ लुटो आणि बाटो नावाचा एक खेळ जलजीवन मिशनच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे जल आजची जी प्रचंड मोठी जी टंचाई आहे, या पाणी टंचाईला केवळ आणि केवळ जलजीवन मिशनचा भ्रष्टाचार हे त्यामागचं कारण आहे. आणि या योजनेमध्ये वारेमाप स्वरूपाचा भ्रष्टाचार हा झालेला आहे आणि या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश हा वेगवेगळ्या गावामध्ये आपण गेल्यानंतर हा स्पष्ट स्वरूपात दिसून येतोय. हे होत असतानाच कुठे केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं हिस्सा वाट्यावरून भांडणं झालीत की अजून कशावर झाली माहीत नाही. मात्र सत्तेचाळीस टक्के कट जो आहे हा केंद्र सरकारने जलजीवन मिशनवर अजून लावून आधीच जी वाईट परिस्थिती होती त्याला अधिक वाईट करण्याचंही काम या कटच्या माध्यमातून हे झालेलं आहे. याचा परिपाक म्हणून दुर्दैवी घटना घडत आहेत. यवतमाळ या ठिकाणी एक मुलगी जी आहे ती पाण्यासाठी गेली आणि तिचा मृत्यू झाला. नाशिकमध्ये एक तशा स्वरूपाचा अपघात झाला. अनेक ठिकाणी विहिरीमध्ये पडणं, जखमी होण्याचेही प्रकरणं समोर येत आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की दोन हजार पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक घरात नळ, हर घर नल और हर नल को जल. मात्र तो नळही नाही, जलही नाही आणि विहिरीमध्ये लाडक्या बहिणींना विहिरीमध्ये उतरून पाणी कशा पद्धतीने भरावं लागतंय हा नाशिकचा जो व्हिडिओ आहे हा सर्व माध्यमांवर फिरत आहे आणि हा व्हिडिओ साक्षात हा या जल मिशन जलजीवन मिशनची पोल खोलणार आहे. त्यामुळे यामध्ये मोठ्या प्रमाणावर जो भ्रष्टाचार झाला आहे याच्या पार्श्वभूमीवर एक व्हाईट पेपर जो आहे हा महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध करावा की किती पैसा आला, किती खर्च झाला, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती किती या निधीचा विनियोग झाला याचा एक चिठ्ठा हा लोकांपर्यंत आला पाहिजे. अनेकांनी माहितीच्या अधिकारात ही माहिती मागितली, मात्र सरकार ही चाल ढकल करत आहे. तर नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून हा जो पेपर आहे तो पब्लिश करावा ही आमची मागणी आहे. तर दुसरीकडे जे भाजपचे प्रवक्ते आहेत भंडारी यांनी एक नवीन एक शोध लावला आहे आणि त्या शोध लावत असताना जो झालेला मुंबईवर झालेला जो हल्ला आहे, जो कसाब ज्या हल्ल्यात होता त्या हल्ल्याच्या अनुषंगानं वक्तव्य करताना त्या ठिकाणी निराधार आणि बेताल स्वरूपाचं जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो. मात्र निषेधच करत नाही, तर ताबडतोबीनं जसा त्या हेडलीला आता तिकडून प्रत्यारोपण करून आणलंय राणाला राणाला तेऊर राणाला जसा प्रत्यारोपण करून इथे आणलंय, हेडली तर अजून काही सापडत नाहीये, त्या राणाला जसं आणलंय तसंच आता या भंडारींनाही देखील ताब्यात घ्यावं. त्या राणांना अंडा सेलमध्ये ठेवलं असेल तर यांना कोणत्या तरी फंडा सेलमध्ये ठेवावं. मात्र त्यांनी जे केलेले आरोप आहेत त्या आरोपाची त्यांच्याकडून शहानिशा करावी, कारण आरोप गंभीर आहेत.
त्याची शहानिशा झालीच पाहिजे. जो कट कारस्थान रचला होतं याचे लागे बांधे, याचा सगळा माहिती ही भंडारींजवळ कशी आहे हे जनतेला हे कळलं पाहिजे. त्यामुळे त्यांना ताबडतोबीनं त्यांच्याकडून ही चौकशी करावी आणि ती चौकशी करत असताना अजितदादा पवार यांना देखील मंत्रिमंडळातून बडतर्फ करावं, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी त्या कटात होते असं म्हणण्याचा अर्थ काय होतो, तर तेव्हा अजित पवार जे आहेत हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी जे आहे ते एकत्र होते, अजितदादा पवार हे मंत्रिमंडळाचा भाग होते आणि याचाच अर्थ काय, काँग्रेस आणि राष्ट्रवादी होती म्हणजे अजितदादा त्या कटात सहभागी होते. आपल्या मंत्रिमंडळातले बरेचसे मंत्री जे आहेत तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये होते, त्यांनाही मंत्री त्याच्यातून बडतर्फ करावं. याचा अर्थ जो आहे तो अजितदादा पवारही त्या कटात सहभागी होते असा त्याचा जो एक गंभीर अर्थ आहे तो अर्थमतीत अर्थ देखील त्या ठिकाणी आहे. त्यामुळे त्यांच्या या वक्तव्याची ताबडतोबीनं शहानिशा करावी आणि त्या संदर्भामध्ये सरकारनं हा खुलासा करावा. आणि राष्ट्राची काळजी आहे आणि राष्ट्रहित खूप जे सांगणारे जो भाजप आहे तो आव आणते का खरं ते सत्य बोलतात आहे का असत्य बोलून अधर्म सांभाळत आहे, हे ताबडतोबीनं महाराष्ट्रापुढे आलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. तिसरा विषय जो आहे तो मराठीच्या अनुषंगाने आहे. मराठी ही पहिल्या वर्गापासून जी लागू करण्याचा एक चुकीचा निर्णय, चुकीचा निर्णय नव्हे तर बंच ऑफ थॉट जे गोळवलकर गुरुजींचं पुस्तक आहे त्यामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या त्या गोष्टीची अंमलबजावणी ही देवेंद्रजी फडणवीस हे करत आहेत. भारताच्या संविधानात जे जे लिहिलेलं आहे ते बाजूला ठेवत आहेत आणि त्यांचा आयडिया ऑफ इंडिया आणि भारताच्या संविधानाच्या सोबत खिलवाड करत असल्याचं एक गंभीर प्रकरण हे मराठी भाषेचा द्वेष आणि मराठी भाषेला कुठेतरी खाली लेखण्याचा आणि मराठी भाषेचा अपमान करण्याचा प्रयत्न जो देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून होत आहे तो निर्णय त्यांनी वापस घ्यावा. मागच्या पत्रकार परिषदेत आम्ही त्यांना विनंती केली होती की हा निर्णय त्यांनी वापस घ्यावा. आता कुठेतरी युटर्न घेतल्याच्या अनुषंगानं काही माहिती मिळते, मात्र तो युटर्न नाही. ते म्हणतात हिंदी नाही, हिंदीच्या सोबत गुजराती शिका, ही भाषा शिका, ती भाषा शिका. अहो, मुळात जो विषय आहे तो हिंदीच्या सक्तीचा आपण का करत आहात? विषय सक्तीचा आहे आणि हिंदी जी आहे या हिंदीचं स्वागत आहे आणि महाराष्ट्रामध्ये हिंदीचं आपण स्वागत केलंय. जो जी पुरा जो जुना आपली व्यवस्था होती ती पहिले वर्गापासून मराठी होती. त्यानंतर रामकृष्ण मोरेजी जेव्हा शिक्षण मंत्री होते तेव्हा इंग्लिशचा मोठा दबाव आला आणि आंतरराष्ट्रीय स्वरूपामध्ये इंग्लिशवर आपण मजबूत झालो पाहिजे ही भावना होती. पालकांची मोठ्या प्रमाणात मागणी होती, समाजाची मोठ्या प्रमाणात मागणी होती, म्हणून आपण दुसरी भाषा इंग्लिश जी पाचव्या वर्गापासून होती आपण ठेवली. आता दोन भाषा ऑलरेडी आपल्या जवळ आहेत. आता त्या भाषातून पाचव्या वर्गात गेल्यानंतर हिंदी भाषा होती, आठव्यानंतर आल्यानंतर संस्कृत होती. मात्र आता जे गुजरातमध्ये जे केलं नाही ते देवेंद्र फडणवीसजी हे आता महाराष्ट्रात करत आहे. अहो, पहिले गुजरातमध्ये करा. गुजरातमध्ये हिंदी लागू करण्याचं, सक्ती करण्याची भाषा ते करत नाही, कारण गुजराती त्यांना कुठेतरी ही प्रिय आहे आणि मराठी ज्या भाषा जिथे आहे त्या ठिकाणी आपण सक्ती करता हे संपूर्णतः चुकीचं आहे. गुजरातमध्ये मराठी ही गुजराती जी आहे ही गुजरातमध्ये पहिलीपासून आहे, तिसरीमध्ये इंग्लिश आणलेली आहे, चौथीमध्ये कुठेतरी संस्कृत आणलेली आहे, पुढे जाऊन हिंदी आणलेली, तिथे हिंदीचा क्रमांक एवढ्या उशिरा आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्या वर्गापासून आपण सक्ती करता ते संपूर्णतः चुकीचं आहे. त्यामागचं कारस्थान जे आहे ते शुद्ध स्वरूपाचं कारस्थान आहे. हिंदी, हिंदू आणि हिंदू राष्ट्र हा आग्रह जो भाजपने चालवला आहे याचा अर्थ काय की आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची जी राज्यमुद्रा होती त्या शिवाजी महाराजांच्या राज्यमुद्रेत मराठी जी आहे ती आपल्याला मान्य नाही का? याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं पाहिजे. आमची ज्ञानेश्वरी जी आहे ही मराठीत आलेली, आमचं पसायदान मराठीतलं आहे, हे आपल्याला चालत नाही का? आपल्याला हिंदीचा एवढा जो कळवळा आलाय याच्या मागचं जे तत्वज्ञानाचं कारण, जे फिलॉसॉफिकल रिझन आहे हे महाराष्ट्राच्या पुढे आलं पाहिजे. आणि हे पुढे येत असताना पहिल्या वर्गात तीन तीन भाषा आपण कोंबताय, जे अशास्त्रीय आहे, आणि अशा अशास्त्रीय पद्धतीने आपण वागून मुलं ही शाळेतच कच्ची राहिली पाहिजे. मुलांना ते जे बोलतात तीच भाषा ही कळली पाहिजे. याचं जे कारस्थान देवेंद्र फडणवीसांनी जे रचलेलं आहे याच्यातून त्यांना अर्धी कुठेतरी त्यांनी आज जो घुमजाव केलाय तो योग्य नाही. त्यातून त्यांनी हा लादलेला जो निर्णय आणि सक्तीचा, त्यांना कोणाला कशाची सक्ती करण्याची खूप आवड आहे, त्यांनी या बाबतीत तरी मराठी भाषेच्या बाबतीत कुठेही त्यांनी खिलवाड करू नये आणि हिंदी.